नमस्कार, मी अमेय बर्वे, म्हणजेच सावली होईन सुखाची या मालिकेतला विराजस. आज मी माझ्या आयुष्यातल्या हुकमाच्या राणीबद्दल बोलणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ करतोय. तर तुम्हाला सगळ्यांना सांगायला हरकत नाही, अजून तरी माझ्या आयुष्यात बायको, जिला आपण हुकमाची राणी म्हणतो, अशी हुकमाची राणी नाही आहे. पण गेली 30 वर्ष माझ्यावर जी हुकूम गाजवते ती माझी हुकमाची राणी म्हणजे माझी आई. आज माझ्या आईमुळे मी आज इथे आहे. मी आज ज्या क्षेत्रात काम करतोय तिच्या पाठिंब्यामुळे, तिने केलेला मला सपोर्ट, दिलेलं प्रोत्साहन, या सगळ्या गोष्टींमुळे, संस्कार, सवयी चांगल्या, या सगळ्या गोष्टींमुळे आज मी इथे आहे. जे प्रत्येकच पाल्य आपल्या आई वडिलांकडे बघत, त्यांच्या पालकांकडे बघत मोठं होतं, त्यांचे हुकूम फॉलो करत पुढे जातं. काहीतरी करायची इच्छा असते, काही स्वप्न असतात, ते पूर्ण करायची इच्छा असते. तर माझ्या आयुष्यातली हुकमाची राणी माझी आई आहे आणि तिची पण आता इच्छा आहे की बाबा रे, हुकूम द्यायचा मला कंटाळा आलाय, आता तुझ्यासाठी कोणीतरी हुकमाची राणी बघ तुझी. तर हे झालं माझ्या पर्सनल आयुष्यातलं. आणि विराजसच्या आयुष्यातली हुकमाची राणी ती तुम्ही सगळेजण बघताच, राधा. सर, सध्या इथून घरी गेलो की मी माझ्या आईचे, माझ्या त्या हुकमाच्या राणीचे हुकूम पाळतो आणि सेटवर विराजस म्हणून राधाचे हुकूम पाळतो. तर हुकमाची राणी किंवा हुकूम सोडणारी राणी ह्या सगळ्या विषयावर बोलायचं कारण असं, कारण लवकरच आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते एक नवीन हुकमाची राणी. 21 एप्रिलपासून संध्याकाळी 7 वाजता सोमवार ते रविवार फक्त आपल्या सन मराठीवर.